तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस करणार आहोत, तो म्हणजे ना ई ट्वेंटी, यालाच आपण ethanol, okay, twenty percent ethanol blending in petrol. तर आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये पेट्रोल पंपद्वारे लोकांची कशी लूटमार चालू आहे याबद्दल मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. ओके, तर मित्रांनो, याकडे या कामाकडे आपल्या देशातील बहुतांश लोकांचं लक्ष नाही, या कामाकडे बहुतांश लोक दुर्लक्ष करत असते. पण मित्रांनो, आजच्या या जनरेशन म्हणजे दोन तर मित्रांनो म्हणजे दोन हजार तेवीसपासून नितीनजी गडकरी यांच्या मुलांच्या कंपनीपासून जे इथेनॉल प्रोड्यूस होत होतं हे म्हणजे ना ट्वेंटी पर्सेंट इथेनॉल या पेट्रोलमध्ये मिक्स करणं चालू झाले आहे आणि तेव्हापासून लोकांच्या गाडीमध्ये असे बिघाड आणि असे प्रॉब्लेम्स किंवा असे इश्यूज येत आहे की लोकांच्या गाड्या ज्या आहेत त्या पूर्णपणे म्हणजे कंटिन्युअसली बंद पडत आहेत. तर याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो गोष्ट तर मित्रांनो गोष्ट अशी आहे की आपल्या या देशामध्ये आपल्या या देशामध्ये पेट्रोलद्वारे लोकांची कशा प्रकारे लुटमार चालू आहे आणि लोकांना कशा प्रकारे लुटण्याचं काम चालू आहे. ओके, तर मित्रांनो गोष्ट अशी आहे की जर समजून जा तुम्ही ट्रॅव्हलिंग करत आहे, ट्रॅव्हलिंग करता करता तुमच्या गाडीचं जर पेट्रोल समजून जा खतम झालं असेल आणि त्याच कारणाने तुम्ही दोन ते तीन किलोमीटर दूरपर्यंतच्या पेट्रोल प पेट्रोल पंपवर तुम्ही लिफ्ट मागून गेले असेल आणि तुम्ही त्या पेट्रोल पंपवाल्यांना बॉटलमध्ये पेट्रोल द्या, मला बॉटलमध्ये पेट्रोल द्या असं म्हटलं असेल, पण तो पेट्रोलवाला तुम्हाला नकार करतो, मी पेट्रोल जे आहे आम्ही पेट्रोल जे आहे बॉटलमध्ये देऊ शकत नाही, कारण की हे सरकारचा नियम आहे. तर मित्रांनो, सरकारचा असा कुठलाही नियम नाही आहे की तुम्हाला तो पेट्रोल बॉटलमध्ये देण्यापासून नकार करू शकते, कारण की मित्रांनो हे जे दोन नंबरचे कामं या पेट्रोल पंपवाल्यांची चालू आहे. तर याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. तो तर अशीच एक घटना किंवा अशीच अशीच एक घटना किंवा असाच एक इश्यू हैदराबादमध्ये झालेला आहे आणि तो जो व्हिडिओ या ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. ओके, तर गोष्ट अशी आहे की तर गोष्ट अशी आहे की मित्रांनो, हैदराबादचे एक व्यक्ती आहे हैदराबादचे एक व्यक्ती आहे ते त्यांच्या गाडीचं पेट्रोल संपलं असताना ते पेट्रोल पंपवरती जातात आणि ते आपल्या गाडीच्या आपल्या गाडीमध्ये म्हणजे पेट गाडीच्या पेट्रोलच्या टँकीमध्ये ते पेट्रोल भरतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी असं घडून येते की मित्रांनो त्यांची जी गाडी आहे त्यांची गाडी हे चालू होत नाही, स्टार्ट होत नाही. तर त्या कारणाने ते ते जे व्यक्ती आहे ते आपली गाडी घेऊन मेकॅनिककडे जातात आणि मेकॅनिक त्यांच्या गाडीला रिपेअर करतात आणि त्यानंतर ते बघतात की त्यांच्या गाडीच्या पेट्रोलच्या टँकमध्ये हे पेट्रोलपेक्षा पाणीच जास्त आहे, म्हणजे ना त्यांच्या गाडीच्या टँकमध्ये पेट्रोल टँकमध्ये पेट्रोलपेक्षा पाणीच जास्त आहे असं त्या व्यक्तीला सांगितले आणि त्यानंतरच ते व्यक्ती रागामध्ये आणि गुस्सामध्ये त्याच पेट्रोल पंपवरती पुन्हा पुन्हा जातात आणि त्या व्यक्तीला म्हणतात की मला पेट्रोल हे माझ्या गाडीच्या टँकमध्ये नाही पाहिजे, हे पेट्रोल मला या बॉटलमध्ये पाहिजे. पण त्या ठिकाणी सुद्धा ते व्यक्ती जे प त्या बॉटलमध्ये पेट्रोल द्यायला नकार करत होते, पण त्या व्यक्तीने जबरदस्तीने त्या बॉटलमध्ये पेट्रोल मागलं आणि त्यानंतर त्यांनी एक्सपेरिमेंट करून पाहिलं की या पेट्रोलमध्ये या पेट्रोलमध्ये पाणी आहे की नाही. ओके, आणि त्यानंतरच त्या व्यक्तीने ते पेट्रोल जे आहे ते या बॉटलमध्ये घेतलं आणि तो एक्सपेरिमेंट त्या लोकांसमोर म्हणजे सर्व लोक त्या ठिकाणी प्रेझेंट होते त्या लोकांसमोर करून बघितला. तर जेव्हा त्या व्यक्तीने ते पेट्रोल त्या बॉटलमध्ये घेतलं त्यानंतरच काही वेळाने असा चमत्कार झाला, काही वेळाने असा चमत्कार झाला की मित्रांनो त्या बॉटलमधलं जे पेट्रोल आहे त्या बॉटलमधलं जे पेट्रोल आहे ते पण त्या बॉटलमध्ये त्या बॉटलमध्ये वरच्या साईडला म्हणजे न टॉप साईडला फिफ्टी पर्सेंट पेट्रोल जमा झालं आणि बॉटमला खालच्या साईडला फिफ्टी पर्सेंट वॉटर जमा झालं. तर त्यामध्ये असं आ-, आढळून आलं की मित्रांनो त्या पेट्रोल पंपवाल्याने त्यामध्ये काहीतरी दोन नंबरचे कामं केले असेल किंवा हे जे इथेनॉल आहे हे ट्वेंटी पर्सेंटपेक्षा जास्त इथेनॉल त्या, त्या पेट्रोलमध्ये यूज केला गेला, त्याच्यामुळे त्या इथेनॉलचं पाणी बनलं असेल असं, असं बहुतांश लोकांचं मत आहे. पण तरीसुद्धा असं वाटतंय की आपल्या या पेट्रोल पंप आपल्या या पेट्रोलमध्ये असा खूप घोळ चालू आहे आणि आपल्या देशातील लोकांची लूटमार चालू आहे असं मला वाटते. आणि त्यामुळे त्या, अ, व्यक्तीने ते जो तो जो एक्सपेरिमेंट आहे लोकांसमोर करून दाखवला आणि त्या बॉटलमध्ये, अ, फिफ्टी फिफ्टी पर्सेंट वॉटर आणि पेट्रोल जमा झालेलं होतं. तर अशा प्रकारे मित्रांनो, आणि त्यामुळेच आपल्या देशातील किंवा आपल्या एरियामधील बहुतांश जो पेट्रोल पंपवाले आपल्याला पेट-, अ, बॉटलमध्ये पेट्रोल देण्यासाठी नकार करत असते आणि यामुळेच नकार करत असते, कारण की यामध्ये दोन नंबरचे काम आणि लुटमारीचे कामधंदे चालू आहेत. तर मित्रांनो मला वाटतं की यानंतर आपल्या देशातील लोकांनी सुद्धा पेट्रोल हे, अ, टँकमध्ये पेट्रोल हे पेट्रोलच्या टँकमध्ये न मागता आपल्या या आपल्यासोबत एक बॉटल घेऊन जाते आणि त्या बॉटलमध्ये पेट्रोल मागण्याचा प्रयत्न करायचा. तर मला वाटतं की आपल्या देशातील सर्व लोकांनी जर असा आग्रह केला, रिक्वेस्ट केली तर आपल्याला, अ, जे पेट्रोल पंपवाले पेट्रोल न देण्यापासून आपल्याला नकार देऊ शकत नाही. तर आणि मला वाटते की अशी जी क्रांती आपल्याला आपल्या देशामध्ये करायला पाहिजे, आपल्या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये किंवा आपल्या एरियामध्ये करायला पाहिजे. तरच मला वाटते की आपण या भ्रष्टाचारीपासून किंवा अशा लुटमारीपासून वाचू शकते असं मला वाटते. तर मित्रांनो याबद्दलचा एक व्हिडिओ किंवा याबद्दलची एक क्लिप मी, अ, शेवट ॲड केलेली आहे, ती क्लिप तुम्ही बघून घ्या आणि त्या-, त्यानंतर तुम्ही या गोष्टीवर विश्वास ठेवू शकाल. ओके, तर.
ఇప్పుడు వాటర్ అయితే అది మండదు కదా అన్న.
సరే సరే.
అన్నా అది ఏ-
నువ్వేం చెప్ప కాగరా.
ఇది పెట్రోల్ ఇది.
జరసేపు అట్లనే పెట్టు, కదిలియకు, ఒక దగ్గర పెట్టు.
కనబడుతున్నారు.
అదే అన్న, కొంచెంసేపు పెడితే
పైకి వెళ్తుంది
అన్న
తెలుస్తుంది అన్న.
వాటర్ ఇంకో ఏడుకు వచ్చింది,
కొద్దిగా
నేను
ఏడుకు వచ్చింది కూడా.
అన్న అది వాటర్ వాటర్ అయితే మనం ఇప్పుడు మొత్తం పెట్టిన నేను చెయ్యి మొత్తం పెట్టిన చెయ్యి వాటర్ అయిందనుకో మన చెయ్యి ఆరదు.
చెప్పిన వాటర్ కాదు అది కానీ.
మేము కావాలంటే ఇప్పుడు ఏంది ఇది తీసుకొని సైడ్ పోయి మంట పెడతాం. వాటర్ అయితే మ-
కాదన్నా బ్రదర్ బ్రదర్ సరేనే,
మంట మామూలుగా వాడుతుంది.
నేను అది ఇదే ఇదే పోతాను.
మరి బండి ఎందుకు ఖరాబ్ అయింది?
బండి ఎందుకు ఖరాబ్ అయింది?
చెప్తా, ఎందుకు మండుతో చెప్తా.
ఆ, ఆ.
ఆల్రెడీ సగం పెట్రోల్ ఉంది, సగం వాటర్ ఉన్నాయి. పెట్రోల్ ఉన్న కాడికి
ఈ- నేను నేను నేను
వాటర్ కలవంది అట్లా
మండుతుంది,
ఏమన్నా
రాదు.
పెట్రోల్ ఉన్న కాడికి మండుతుంది.
ఆ వాటర్ కింద అట్లా అసలు రానే రానట్లా పెద్ద అది కలిస్తే.
నేను ఏమన్నా ఈ- ఈడికి తీ- ఈడికి తీసేద్దామని.